तर नमस्कार shetkari मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर विषय असा आहे की महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये आपण पाहू शकता की पाऊस सध्या खूप कमी प्रमाणात पडलेला आहे आणि काही प्रमाणात खूप जास्त पाऊस पडलेला आहे. म्हणजे स्टार्टिंगला मे महिन्यात भरपूर पाऊस झाला, सगळीकडे ओढे नाले तळे सगळीकडे भरून गेले. परंतु ज्यावेळेस आपली पेरणी झाली, आपण ज्यावेळेस म्हणजे आपली पिकं उगून वगैरे आली, सोयाबीन उगून वगैरे आले, कारण की हा असा टाईम असतो का ज्या टायमाला मालाला पावसाची ही सक्त गरज असते. परंतु महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये सध्या पाऊस गायब आहे. तर सर्व शेतकऱ्यांना असं वाटायला आलं की या वर्षी दुष्काळ पडणार की काय, कारण की मे महिन्यात झालेला भरपूर पाऊस, कारण की असं कधी घडलं नव्हते या अगोदर की मे महिन्यामध्ये पाऊस झाला व इतर दिवशी म्हणजे थोडक्यात जूनच्या लास्टच्या आठवड्यात सर्व महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस पडायचा, परंतु असं झालं नाही. मेच्या लास्टच्या आठवड्यात आणि म्हणजे मे 15 तारीख संपल्याच्या नंतरच महाराष्ट्रात खूप ठिकाणी भरपूर पाऊस झाला होता. तर आज आपण या विषयावर चर्चा करणार आहे की महाराष्ट्रात नेमकी या वर्षी दुष्काळ असणार आहे की भरपूर पाऊस असणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी देतो की मी की एक माझा म्हणजे वैयक्तिक अभ्यास करून ही तुम्हाला सांगतोय का ना काही म्हणजे व्हिडिओसाठी का ना पॉप्युलरिटीसाठी ना कोणत्या गोष्टीसाठी, एक शेतकऱ्यांसाठी, एक shetkari पुत्र म्हणून सांगतो की ह्या वर्षी महाराष्ट्रात दुष्काळ पडणार नाही, संपूर्ण महाराष्ट्रात भरपूर पाऊस होणार आहे. कारण की आपण पाहू शकता स्टार्टिंगलाच मान्सून हा सक्रिय झाला होता आणि महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये त्याने जोरदार तडाखा दिला होता. परंतु आता असा विषय आहे की जे बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये जे दोन डिप्रेशन तयार झाले होते, ते अरबी समुद्रातलं डिप्रेशन हे एक गुजरातच्या दिशेने सरकून ते तिकडे राजस्थानच्या दिशेने गेले आणि बंगालच्या उपसागरात जे डिप्रेशन तयार झाले होते ते डिप्रेशन मध्य प्रदेश आणि दिल्ली या ठिकाणी गेले. परंतु एक सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे सध्या आता महाराष्ट्र आपलं सॉरी बंगालच्या उपसागरात पुन्हा एक नवीन चक्रीवादळ म्हणजे डिप्रेशन आपलं कमी दाबाचा पट्टा तयार होतोय आणि तो विशाखापट्टणमच्या यांनी विदर्भाकडे प्रवास करतोय आणि त्यावेळेस विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र अनेक ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे. तर हा पाऊस सुरू कधी होईल? तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो 27 तारखेपासून म्हणजे 27 जूनपासून ते ऑगस्टचा पहिला आणि दुसरा आठवडा या तारखेला महाराष्ट्रात सर्वदूर भरपूर प्रमाणात पाऊस पडणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी, कारण की दुष्काळ पडणार नाही. चला आपण बघूया मॅपमधून की महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात या दरम्यान पाऊस पडेल व कोणत्या भागात पाऊस हा कमी राहील. 25 तारखेला देखील महाराष्ट्राच्या अनेक भागात खूप जोरदार पाऊस होण्याची खूप दाट शक्यता आहे. आपण पाहू शकता इकडे छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, शेवगाव, वाशिम, नांदेड म्हणजे मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात खूप जोरदार पावसाची शक्यता दाखवली आहे. आणि जो बंगालच्या उपसागराकडून बघा हा कमी दाब येतोय, तो कमी दाब कुठं सरकतोय आपण बघूया मॅपमधून. तर हा कमी दाब हा सध्या उत्तर भारताकडे सरकत आहे. याचा प्रभाव खास करून राहणार आहे विदर्भात. आपण पाहू शकता नागपूर, गोंदिया, त्यानंतर चंद्रपूर ह्या भागांमध्ये या कमी दाबाचा खूप प्रभाव राहणार आहे. खूप ढगफुटी सदृश्य, काही ठिकाणी तर ढगफुटी सुद्धा होण्याची खूप जास्त शक्यता आहे. हा खास अंदाज विदर्भाकडे येतोय, कारण की खूप मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण बंगालच्या उपसागरातून तयार झालेलं आहे आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात विदर्भात देखील पाऊस होण्याची खूप दाट शक्यता आहे आणि उत्तर भारताकडे हे कमी दाब सरकत आहे. 26 तारखेपर्यंत हा कमी दाब पूर्णतः महाराष्ट्र सोडून मध्य प्रदेशकडे सरकला जाईल आणि 27 तारखेपर्यंत तो पुन्हा इंदोर म्हणजे आपला मध्य प्रदेशचा बरेच भाग आणि गुजरातच्या दिशेने, राजस्थानच्या दिशेने पुढे पुढे चालला आहे. 27 तारखेला आपण पाहू शकता, 27 तारखेला तो गुजरातमध्ये दाखल होतोय. तोच कमी दाब गुजरातमध्ये दाखल होऊन गुजरातच्या अनेक भागात अतिवृष्टी व जोरदार पाऊस होण्याची खूप दाट शक्यता आहे. आणि 27 तारखेला महाराष्ट्रात मात्र पावसाची उघडीप दाखवलेली आहे. मात्र 27 तारखेनंतर घाबरायचं काही कारण नाही, कारण की 27 तारखेनंतर महाराष्ट्राच्या अनेक भागात ह्या स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. मित्रांनो, हा होता पूर्ण पावसाचा येत्या 27 तारखेपर्यंतचा आढावा. तर 27 तारखेनंतर महाराष्ट्रात काय चेंजेस होतील नक्कीच मी व्हिडिओ बनवून आपल्याला सांगेन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. रामकृष्ण हरी.